आम्ही बाहेर गेलो होतो, येताना काय काय घेऊन आलो माझ्या बाबूसाठी. अरे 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 अरे, किती नाश केलं रे तू. हा, ते बघ तुझ्या अंगावर पडलं कलर. बघा किती कलर हे केले. हातपाय धुवू शकतो का? इथं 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 पिन लाव, इथं पिन लाव, इथं पिन लाव अशी. नाही तर काही ठेव. तर बघा एवढे कलर घेऊन आलाय तो.
लोकेश हा इथे.
कसा भयानक रस्ता आहे बघा. आणि दोन गाड्या, तिकडून एक गाडी इकडून आली ना, इकडून टू व्हीलर सुद्धा जात नाही राहुल. बघ ना, छोटा रस्ता आहे हा. तर आम्ही आलो होतो आज मस्तपैकी थोडस बसायला. कसलं भारी वातावरण आहे. एकदा आलतो ना इकडं आपण, व्हिडिओ काढला होता.
हा.
बघा वातावरण कसं किती छान निसर्गरम्य असं वातावरण आहे. इकडे का बरं एवढं रेडी झालं? इकडं काय आहे?
मच्छी पकडतात.
कोण?
कोणी, आपणही पकडू शकतो.
का बरं? मच्छीचा पॉइंट आहे, मच्छी पॉइंट काय? ओके. तर इकडे मच्छी पण पकडतात कोणी पण, आपण बी पकडू शकतो, फक्त ते गाळ पाहिजे है की ना हो? रस्ता बघा किती भारी आहे. असा रस्ता कोकणमध्येच बघायला भेटतो. हो हो हो. ग्रामपंचायत दिवेआगर, दिवेआगर, मी दिवेआगर म्हणते, गच्या जागी घ लावते. ग आहे का घ आहे हो? ग ना. कधी वाटले हे दुरावे, कळेनास आता की कळेनासी करपली. इकडं कोण नाही आपलं, कोणी म्हणजे कोणीच नाही. हो. तरी मस्त फिरत होतो. कोणी म्हणजे आमचं कोणीच नाही इकडे.
कोमल, तिकडे एक दोन हे किल्ला आहे, त्या किल्ल्यावर जाऊया का?
नको बाबा कुठं.
चल आता काय नाही आपल्याकडे.
नाही बाबा, मी नाही येणार कोणा किल्ल्यावर.
तिथेच किल्ला आहे जवळ.
इकडंच मी येईना गेले, पण तुला वडापाव इकडला फेमस आहे. आले चला म्हणलं, मन कशाला मारायचे म्हणून मी आले.
किल्ल्यावर चला.
नका प्लीज, नो.
हा, योगेश तू येऊ शकतो बरे किल्ल्यावर.
योगेशला घेऊन जा. मी ए गबे, चला चला, वरी हातच असते याचा, चला चला म्हणून. तिथे माझी जिम आहे बरं का. ओ, माझी जिम माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
तिथे आहे. आता समजलं योगेशला. बघा डोंगर कसे आहेत, डोंगर खतरनाक. हा एक दिव्याघरचा छोटासा नजारा बघा किती खतरनाक आहे. बस भारी वातावरण आहे. आणि आमचं गाव बघायचं का? दिसतं ना ते आमचं गाव कसं सीन आहे.
बघा, ते छोटे छोटे गाव आहेत बरं का, ते दिसतात ना. बघा ते. काय करायला बेटा तू?
मी हे सगळं कलर सांडवला.
कलर सांडवला का बरं? कलर सांडवला तू? मी तुला त्या त्या सहा कलरचे मी तुला 12 कलर करून दाखवले असते पिल्लू. ते लॉक कर, लॉक कर, मग सांडत नाही. लॉक कर.
लॉक करतो.
हां, कलर कसा द्यायलाय. अरे, ब्लॅक कलर. अरे वा, कळतंय रे तुला थोडं थोडं. तर बघा, त्यांनी कलर दिलाय आणि हे पूर्ण हेच घेऊन आलाय. हे बघा, पूर्ण घेऊन आलाय ब्रश. काय काय आहे रे याच्यामध्ये? पेन्सिल तर दिसतच नाही मला. हे बघ, पेन्सिल तर नाहीच आहे. जेवढं सांगलं तेवढं तर नाहीच. हा.
आणि ते हात कलर.
कसं काय हरपत आहे? हे बघा, इरेजर, शॉर्पनर, हे कलर, हे छोटा बॉक्स.
आणि पेंट कलर.
आणि हे पेंट. आणि हे नाही ना?
हे की स्केल.
कुठे?
हाय.
नाही स्केल.
हाय.
नाही, हे बघ, कलर स्केल नाही.
हे का?
हां, हाय हाय, स्केल पण आहे. तर हे सगळा बॉक्सच घेऊन आलाय. तर कसं बाय, कसं केलं रे तू? त्याचं तोंड काळं काऊन केलं सगळं?
ए, कलर दाखव तू बाळा.
बघा की त्यानं कलर केलंय, सगळं घाण करून टाकलं.
मी पुसतो.
पुसतो का तू?
तुम्हाला पुसावं लागेल ना.
ए, मम्माला काय आणले सांग ना.
मम्माला?
हा.
साडी.
साडी. कशी साडी आहे मम्माची?
एकदम भारी.
अरे, हे पहिलं काढ की राजा सगळं साईडला, कलर देतोय म्हणतो ना. बघ, आता त्यांनी सुरू केलं. हे सगळं बॉक्सच घेऊन आलाय पूर्ण हे.
तूच घ्यायचं.
हो, मग आता तू रडू लागला तर तुला नाही म्हणू काय? हा.
आम्ही रडू नाही लागलो.
हो ग मामा राजा, मलाच पैसे जास्त झालते ना, है ना?
हो.
आणि मी ते अजून पण शॉपिंग केलेलं दाखव रे.
तूच मागतेस आणि मला म्हणतेस की आज तूच घे, तुला घे.
हां. हो, ओके. कलर द्यायलाय कसा. चला, मी शॉपिंग केलेली पण दाखवते. हॅलो, तर आत्ताच आम्ही घरी पोहोचलो एवढं फिरून फिरून. तर आल्या आल्या आम्ही शॉपिंग काय केली ना, ते मी तुम्हाला दाखवते. मोबाईल पहिले ठेवते ना, मोबाईल महत्त्वाचा.
दुकानदार बंद होईल.
तर हे पहिली छोटी दाखवते आणि एकदम मस्त अशी साडी घेतली आहे मी.
प्लीज.
कशाला रे घाण केलास?
हे बघा, असं करते योगेश. तर मस्तपैकी अशी मी साडी आणली. योगेशने, योगेश, तुम्हाला साडी घेतली ना? योगेशने मला मस्तपैकी अशी एक साडी घेतली, ती मी तुम्हाला दाखवते. त्याच्या पहिले एक छोटं छोटं शॉपिंग केलेली पण दाखवते. हे बघा, त्याच्यात छोटीशी शॉपिंग आहे आणि साडी पण आणली खूप मस्त अशी. तर पहिलं तर योगेशचं हे बघा, कंपॉस भरपूर आणतो, असे कंपॉस खूप आणतो. बॉटल आल्या, दुकानावर गेलं म्हणजे बॉटल येणारच है ना पिल्लू? आणि हे ते दिसतं पण ते पूर्ण सेट आणलाय, त्याच्यामध्ये पण आहे आणि हे पण घेऊन आलं. मग ते त्याच्यामध्ये चांगलं नाही, मला हे घ्यायचं आहे, तर हे पण आणलं आहे त्याला. माझी लिपस्टिक, लेकमीची लिपस्टिक एका दुकानावर भेटली इथं आणि ऑनलाईन भेटली होती, ती बरोबर नाही, मग मी कॅन्सल केली आणि लेकमीची इथून आणली. मी लेकमीचीच वापरते बरं का. आणि ही मस्त अशी टिकल्या आणल्यात मी. इरेजर, पेन्सिल, हे बघा, दोन इरेजर, पेन्सिल आणि दोन दोन चाप आणले ते बघा, दोन चाप आणि ह्या एक डझन हिरव्या कलरच्या बांगड्या. एवढं सगळं घेऊन आले मी. आणि बरंच आज बरीच शॉपिंग केली अगोदर पण. बाबूला एक छत्री गरज नसताना पण त्यांनी एक छत्री घेतली. आणि आज मस्तपैकी म्हणजे <laughs> आज दोन दोन साड्या घेतल्यात, एक योगेशनी आणि थांब रे, एक योगेशनी आणि योगेशच्या डॅडीनी. म्हणजे पैसे योगेशच्या डॅडीने दिले, पण पसंती दोघाची पण आहे. तर मी एकच घेऊ लागले, पण दोघाला पण वेगवेगळी साडी पसंत पडली ना, त्यामुळं मग मी <laughs> वेगळी वेगळी घेतली आणि दोघाची पण पसंत घेतली. चला मला जाऊ द्या, एवढ्या काय महाग नाही आहे पण आहे, ठीक आहे चला. तर पहिली तुमच्या भाऊजीची पसंत दाखवते आणि मग योगेशची. योगे दाखवू का नको? तुमच्या भाऊजीची पसंत पहिली दाखवते. त्यांना असेच कलर खूप आवडतात. खूप अशी मस्तपैकी अशी मला रक्षाबंधनला गिफ्ट साड्या भेटल्या दोघांकडून पण. तर ही आहे भाऊजीची पसंत. भाऊजीला असेच कलर खूप आवडतात, साध्या सिंपल साड्या त्यांना खूप आवडतात. खोलली मी. छान आहे एकदम मस्त, दोघांना पण आवडली, मला पण आवडली आणि मस्त स्वस्त आहे ना, खूप छान आहे बघा. ही तुमच्या भाऊजीची पसंत आहे, एकदम सॉफ्ट, त्यांना सॉफ्ट कपडेच आवडतात. आणि योगेशची पसंत खतरनाक आहे, एकदम भारी आहे योगेशची पसंत, म्हणजे ना खूप छान अशी योगेशची पसंत आहे. ती घेतली भाऊजीनी, म्हणजे त्यांच्या पसंतीने.
छान आहे कपडा, एकदम असं सॉफ्ट आहे आणि एकदम मऊ आहे. जास्त नाही महाग, 500 का काहीतरी आहे. आणि योगेशची पसंत, हे बघा, योगेशची पसंतची जी साडी आहे ही. ही साडी असेल ना, साडी दाखवते थांबा. तर योगेशच्या पसंतीची साडी तुम्ही बघताल तर खूप छान आहे बरं का. योगेशची पसंतच खूप छान आहे, है ना बाबू? सगळं आवरून ठेवलंय त्यांनी, जे घाण केलं ना ते सगळं आवरून ठेवलंय. ते बघा योगेशच्या पसंतीची साडी मला रक्षाबंधनमध्ये ही गिफ्ट भेटली आहे योगेशकडून. बघा किती छान असं आहे ना, एकदम भारी. बघा बांधणी आहे आणि बांधणी असल्यामुळे ना, हे बघा बांधणी असल्यामुळे खूप छान दिसतं. आणि बांधणी जो असतो ना कपडा किंवा बांधणी डिझाईन वगैरे, ती 10 वर्षांना बी तुम्ही साडी घाला ती नवीनच दिसते. हे बघा ही आहे योगेशची पसंत. <laughs> मम्मा हीच घ्यायची, हीच घ्यायची, नाहीतर मग एक ना दहावारी घेऊ लागला मला. दहावारी साडी घेऊन काय करू, दहावारी घे नाही तर मग ही घे. तर मग हीच घेतली. तशी छान आहे, खूप मस्त आहे बघा. छोटासा काठ आहे, छोटासा काठ आहे, जास्त मोठा काठ पण नाही आहे. खोलून दाखवू का? अहो मग हे बघा छोटासा काठ आहे. साडी पण खूप मस्त आहे बघा, आवडली मला, खूप आवडली हो. पण भारी आहे, भारी. आ? छान वाटते अंगावर घेतल्याने पण छान वाटते. इथे दाखवते तुम्हाला, अशी करून दाखवते. एकदम भारी अशी आहे, खूप छान वाटेल घातल्याने पण. असं पदोर आहे याचा, हा पदोर आहे. आणि हे कसं बांधणी डिझाईन आहे ना, बांधणी डिझाईनमुळे ना हे खूप छान वाटायला एकदम. बांधणी डिझाईन कशी आपण 10 वर्षाने जरी ही साडी घातली तरी पण हा नवीनच पॅटर्न वाटतो असं. कशी आहे सांगा योगेशची पसंत. आणि हे त्याचं ब्लाऊज आहे. ब्लाऊज काही मी ओपन नाही केलं, तिथे पण नाही केलं. डाऊट आहे की होतं का नाही म्हणून ब्लाऊज, पण बघू आता होते होते होते.
पुसून घेतलेला आहे ना.
योगेशनी सांडवलं आणि सगळं पुसून घेतलं बरं का ते ब्लाऊज. आणि मी पेटीकोट लगेच आणत असते, कारण ते राहून गेलं ना की मग ते राहूनच जातं.
बसू दे का?
त्यामुळं पेटीकोट थोडासा कलर वाटतो, पण जाऊ दे आता, हाच होता येलो येलो सारखा.
वा, छान. योगेश, लय छान काम केलं योगेश.
मग पेटीकोट पण लगेच आणला. आणि हे बघा राख्या आणल्या, राख्या दोघाला दोन.
नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता मस्तपैकी मला ना हे करायचं आहे, मस्त बिर्याणी बनवायची. मी छानपैकी अशी बिर्याणी बनवणार आहे. तर चला आता व्हिडिओ आवडला असेल किंवा माझी शॉपिंग तुम्हाला आवडली असेल किंवा भाऊजीने दिलेली साडी, योगेशने दिलेली साडी आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.